बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, भाग पंधरा.
मिरोग निघाला. सगळ्या शेतांची आवतणी झाल्याली. कांबळ्याचा श्यामागडी म्हणून हाजरीनं आमच्या अवतावर आल्याला. राती म्हणता म्हणता मालक ध्याड सारी बी दारू खाऊन लास असायचं. उरल्याली सगळी आवतणी श्यामानच केल्याली. सुगीत त्याला हजरीचं भात नाचणं घालायचं. पेरण्या झोकात झाल्या. गावंदरला आणि जांभळ शेतात भात केल्यालं. आडासाला वरी पेरल्याली. हेळ्याच्या आणि लिंगडीच्या माळात भुईमुग आणि नाचना केल्याला. पाऊस काळ साजरा झाला. पिकं मोरागत वाऱ्यावर डुलाय लागली. धीर माझ्या संग भांगलन कोळपणीला यायचा. शात मांदाळ किती बी केलं तरी दोघांसनी गिळायचं नाही. त्यांनी गावातल्या शेजार पाजाराच्या बायका नडीच्या कामाला हजर न सांगायचं. बायका बी त्यांचा सबूत मोडायचा कसा म्हणून आमच्या बांधाला राबा यायच्या. आडीनडीला सासरा बी काडी मोडू लागायचा. मापट्या मापट्या एवढं भात वर आल्यालं. जांभूळ शेतात भांगलन चालू होती. दहा बारा बाहेरच्या बायका होत्या. निम्म्या वरच्या वावरात आणि निम्म्या खालच्या वावरात. सुखदुःखाचं बोलणं करीत भांगलाय खुरपा हलत्यालं. मी वरच्या वावरात होतो. मी माहेरच्या आठवणी सांगित रमवून गेल्याली. किती सांगू आणि किती नको असं झाल्यालं. खालच्या वावरात गल्लीतली आंबू म्हातारी होती. कानानं कमी, खरं बोलताना मोठ्यानं बोलायची. त्या बायकांचा बोलण्याचा विषय काय चालला तर कुणाला ठावं. आंबू म्हातारीचं बोलणं माझ्या कानावर पडलं. व्हय ग रत्ना, बापून पिप्पळ गावात बाई ठेवली आहे, सावित्रीला ठावा असेल व्हय ग? माझ्या हातातलं खुरपं कवा गळून पडलं कळालंच नाही. त्याच खुरप्यानं काळजाचा कोपरा कापल्यासारं झालं. चाटक्यान हुटून उभा राहिलो. खालच्या बायकांची नदार माझ्याकडे गेली. म्हातारे हळू बोल जरा, बाई सावित्रीनं ऐकलं कायस? बायका कुजबुजायला लागल्या. म्हातारनं माझ्याकडे बघितलं आणि कावरी बावरी झाली. तवर बाकीच्या बायकांनी गीतं म्हणायचा सपाटा लावला आणि मला माझ्या मड्या भोवतानं सगळी रडायला लागल्यागत वाटलं. माझं मालक गावातल्या दुकानांचा माल आणाया बैलगाडी घेऊन पिप्पळगाव, उत्तूर, हिंगलला जायचं. त्यात पिप्पळगावच्या एरझाऱ्या जास्ती असायच्या. त्या कशापायी हेच कारण आज कळालं. बायका दुपारची भाकरी खाया बसल्या आणि मी नुसतं पोटात भडभडून वर येत्याला औंढ गिळायला लागलो. सांज करून पावसाची मोठी सळाक आली. अंगावर इरलं घ्यायची बी तरक राहिला नाही. भिजून वल्ली किच्च झालो.
अगं सावित्री, इरलं अंगावर घे. कोण बाई बोलली ती बी कळाय नाही. अंगावर इरलं घेतलं, कासराभर पात भांगलली. डोळ्यातलं पाणी पावसाच्या पाण्यात मिसाळत्यालं आणि बळपातनं वकोत कळेना झाल्याला. बाई पार सांज झाली कायसी, उठा उठा म्हणत पातच्या सगळ्या बायका उठल्या. तशी मी बी उठलो. बसलेलं तिरवाड सुतक असल्यासारखं त्याच जागी राहिलं. वल्ल्याकीच अंगानं घरात आलो. डोसकं मातीच्या घागरीगत उकलाय लागलं. डोळ्याचा ठेमका तुटना. वंजळीतल्या पाण्यागत किती बी दाबून धरलं तरी धारच लागत होती. देवा, कसली र दुनिया ही. बाईच्या जीवाचा इथं कोणी विचार करतय? हात पाय धुतलं, परड्या अंगाला गेलो. वल्ल पाताळ फिडून दुसरं नेसलं. सासू सासरा आत काय बाय बोलते आली. सगळं बोलणं कानावर पडते आलं. खरं काय बोलत्यात कायच कळत नव्हतं. डोसकं चीन भीन झाल्यालं. डोसक्यात नुसता आईबाचा भावांचाच विचार येत त्याला. त्यासनी कळालं तर काय वाटलं त्यांच्या जीवाला. मी किती बी झाकून ठेवलं तरी आज उद्या कुठनं बी कळणारच. कळून देत, कुठनं बी कळून देत, खरं आपण तोंड उघडायचं नाही. एक असलं तरी बी घोटायचंच. नवऱ्याचं एक एक कारनामं कानावर यायचं, खरं काळजाला मुरड घालून गप्प बसायला लागायचं. दुसरं करणार तरी काय? कुणाला सांगावं, नाहीतर नाहीतर मालकाला तोंडावर विचारावं तर मारा बिगार पदरात दुसरं काय पडणार होतं. मालकाला असं का वागतोस बाबा म्हणून विचारायचं धाडस गावात बी नव्हतं कुणाला. मी तर गरीबा घरची लेक, अब्रूसाठी माती खायाची. सगळं पोटात घेऊन वाट्याला येईल तो भोग नुसता भोगत राहायचं. कवा कवा वासुदेवानं सांगितलेलं भाकीत खरं वाटायचं आणि पोटात जास्तीच भ्या पडायचं. गौरी गणपती पाण्यात पडलं आणि एकटं एकटं वाटायला लागलं. मी गौरीला आलो, खेळलो, म्हणजे आली होती. उद्याच्याला कोणतरी आलं म्हणजे जायला पाहिजे. सासू गौरीला लावून द्यायला तयार नव्हती. घरात तानं बाळ हाय, मुलातनं मला घरचं काम होणार नाही म्हणाली. खरं मालकच म्हणाल,
नवीन नवीन हाय तवरच हे, या वर्षापुरतीच गौर, जाऊ दे तिला.
मालक रागानं म्हणाल काय गोडीनं कायच कळाय नाही. उद्या जायचं म्हणताना आदल्या रात्री जेवतानाच बाबाने विषय काढला. पोरी सावित्री, कसं चाललंय तुझं सगळं?
बेसच हाय म्हणायचं.
असं नुसतं म्हणायचंच नव्ह.
म्हणजे?
अगं लेकी, तू सांगाय नसलीस तरी कळायचं राहतंय होय आम्हाला. हं?
काय कळलंय तुम्हासने?
हेच नवरा दारुडा आहे, दारू खाऊन एक वेळ मारलंय बी तुला. पिप्पळ गावात कोण बाई आहे म्हण.
माझ्या हातातला घास हातातच राहिला आणि नरड्यातला गिळता गिळेना. एकदम ढग कोसळल्यागत रडच फुटलं. आता रडून काय उपयोग? बेंद्रात आलतीस तवाच बोलली असतीस तर काय तो सोक्ष मोक्ष लावा येता. आई म्हणाली. मी पदरानं डोळं पुसलं. आई, माझं नशीब माझ्या संग, माझ्या वाट्याला आलेला भोग मीच भोगायचं. तुमच्या जीवाला आणि कशाला कडासन लावू?
म्हणजे मी ऐकलंय ते खरंच आहे म्हणायचं तर? बाबा म्हणाला. बघतो उद्या तुला कोण न्यायला येतोय ते. माझी लेक काय मला जड नाही.
आई बाबा शाप सांगती, माझ्या सासरच्यासनी काय बोलायचं नाही. तुमची लेख दिली तेव्हाच तुम्हासनी मेली ती. काळजावर दगड ठेवून म्हणालो. चुकी नसताना तू त्यांचीच बाजू घे आणि आम्हाला बोल. आई म्हणाली.
तू काय कुणी बेवारशी नाहीस. आई बा आहे तुला. पाठ मारून आलेलं चांगलं तिघ भाऊ आहेत. आता ग बसलाव तर उद्या हिरीत ढकलून द्यायला कमी करायची नाहीत ती.
म्हणत बाबानं जेवत्याला ताटात हात धुतला. ते काय बी असेल बाबा, दिलेल्या घरातच बाईला किंमत. आता त्या घरातनं बाहेर येईल ते माझं मडच. मी बी ताटात हात धुतला. रास सारी कुणाला झोप लागली नाही. सकाळच्याला दीर दारात दत्त. आई बाबा भाऊ कोणच दिरासंग धड बोलाय नाहीत. आईनं रागानं कशाची भेट बी कराय नव्हती. लेकीचं नान्न धड नाहीत तर रीतभात कशाला पाळायची? आई रात्रीच म्हणाली होती. सगळ्याच्या बोलण्या वागण्यावरनं दिरानं काय वळखायचं ते वळखलं.
वहिनी, आवारला असेल तर बाहेर पडूया,
दीर म्हणाला. इतक्यात मामा घरात आला. हातात कडक लाडवाच्या दोन पिशव्या होत्या. मामानं त्या बळच माझ्या पिशवीत कोंबल्या आणि वाटायला लागला. दर येळेला आई बाबा भाऊ हळापथूर लावणी द्यायला यायची. ह्या येळेला त्यासनी हुंबरा बी दिसला नाही. मनाला लई डाचलं. पिशवी हातात घेऊन दीर पुढं चालत्याला. त्याच्या मागनं हुंदकं आवरीत मी पळते आली. गाडीची चाकं फिरल्यागत डोसक्यात विचार.
नवरा काय गुणाचा आहे ते शेवटी आईबाला कळलंच. मी एका शब्दानं बोलाय नाही. ह्यो रोग त्यांच्या मनात बरडीच्या चाळणीत घोळल्यागत घोळतोय. खरं मी का सांगाय नाही ते माझं मला ठावं. पाण्यात हाकल्याला दडत नाही म्हणत्यात ते खरंच. घरात आल्या आल्या दिरानं पिशवी दानक्यानं आदळली. येताना बी धीर मुकाच होता. घरात आल्या आल्या दिरानं तोंड उघडलं. वहिनी, इथं घडल्यालं लगेच आईबाला टुकनी टुक सांगायची काय गरज होती तुला? बाळासाहेब, मी आईबाला कायच सांगाय नाही. मग सपान पडलं काय त्यासनी? माझ्या संग अशी का वागली ती? कोण एका शब्दानं बोलाय तयार नाही माझ्याबरोबर. तुमचा दादा गुण उदाळ त्याला कुठनं तरी कळाला असेल त्यासनी. तू सांगितल्या बेकार कसं कळणार हाय ते मला काय ठावं. आणि बाळासाहेब, कोंबडं झाकलं म्हणजे उजडायचं राहत नाही. अरे काय झालंय ते आम्हाला कळेल काय? सासरा म्हणाला. काय नाही बाबा, दादा कसा वागतोय ते सगळं आमच्या डोळ्यामाघारी सांगितलं हिनं आईबाला. मग काय चुकलं तिचं? आ? गु खाता तुम्ही आणि बोल लावता तिला? बाबा, तू बी तिचीच बाजू घे. घरची आबरू घरापुरती राखायची काय तिची दौंडी द्यायची? अरे आबरूच्या, दादा चांगला वागता म्हणजे आणि किती बोलत अस र भाड्या. दादाचं चुकतंय ते कळतंय की मला बी कळतंय ना. मग मग त्याला जा की सांगाय. हे त्या गरीब बिचारला कशाला बोल लावतोस र? धीर बोलायचा थांबला. तसा सासराच म्हणाला, हे बघ भिक्या, लाज आबरूचं म्हणशील तर भोत्याल्या धापाच खेड्यात ठावा आहे. त्यो भाड्या काय गुणाचा आहे त्यो, समजलं? सासरा खवळला तसा दीर नांगी ठेचल्या गत गप्प गप्प झाला. अरे पाय धुवून पाणी प्या त्या माऊलीचं, तिच्या पायाचं तरी वजकान येतंय काय बघूया तुम्हासनी. सासऱ्याचा पट्टा चालूच होता. बाचं बोलणं ऐकून दीर परड्या अंगानं गुमान बाहेर पडला. ते जेवण वक्तालाच घरात आला. आई भागूबाईवर हवाला ठेवला. तारणारी मारणारी तीच म्हणून नवऱ्याचं सारं बरं वाईट पाठीवर टाकलं आणि परपंचात तापत शेकत पाच वर्ष काढली. आई बाबा भाऊ महिन्या दोन महिन्याला येऊन भेटून जायचे. कवा मी तिकडे जाऊन दोन तीन दिवस राहून याची. उराउरीच्या भेटीत दुःख हलकं व्हायचं. बाबानं शिवणेकराची म्हस विकून त्याला पैसे करून दिलं. गाय पाडी आमच्याकडेच होती. गाय म्हातारी होऊन खंगलं जायला ती, खरं तिच्याच पाडीची आता गाय झाली होती. ती गाय आली आणि तिनं बी पाडीच दिली आली. गाईला कुठलं पाडं लागतंय काय की, पाडी रंगानं तांबडी झाली आली.
रामा बाबासंग शेतात राबत्याला. श्यामा चौथी पतूर गेला आणि त्यानं साळेला रामराम केला. भीमा बाकी सातवी पास झाला. बाबानं त्याला गावातल्या कुणासंग मुंबईला पिटाळला. तो आईबाला मला वरचेवर पत्र धाडायचा, आपली ख्याली खुशाली कळवायचा, आमची जाणून घ्यायचा. तीन वर्षामागं दीर मुंबईला गेल्याला. त्यांचा घरखर्चापुरता पैसा यायचा. खुशालीचं पत्र बी यायचं. इकडचं तिकडचं बरं वाईट कळायचं. लग्नाला सहावं वरीस लागलं आणि मला दिवस गेलं. आईबाला कळलं तेव्हा ती हरकून ध्यान झाली. सासू सासरा म्हणाली, डोळं झाकायच्या आधी नातवाचं तोंड बघायचं हाय वाटतंय नशिबात. त्यांचं बी खरंच होतं. लग्नाला इतकी वर्ष झाली तरी मूल भयान होतं. लेकाची काळजी त्यांच्या तोंडानं बोलत होती. शारू आता सात वर्षांची झाली आली. तिला आई नको, खरं मी लागायची. सारखी माझ्या मागं मागं करायची. मला बी तिच्या बिगार चैन पडायची नाही. रामाचं लगीन झालं. त्याला गावातली सोयरी केल्याली. मालक बैलगाडी जुपून मला घेऊन लग्नाला गेलतं. त्यावेळेला मी पोटूशी होतो. मालकाने रीतीभातीचं जे काय करायचं ते सारं केलं. पाच रोज राहून परत गावाला आला. मी पोटूशी राहिल्या ठावनं मालकाचा चेहरा फुलागत फुलल्याला. पिप्पळगावच्या एरझाऱ्या जरा कमी झालेल्या. होता होता मालक त्या बाईकडे जायचं ठारच बंद झालं. आई भागूबाई, उशिरानं का असं ना बघितलंस ग बाई माझ्याकडं. मी हात जोडलं. सातवा महिना लागला तसा रामा भेट देऊन गेला. सातवा सपाय सपाय मालकाने गाडी जुपली. गाडीत साठी भरून पिंजार हातरलं. सासूनं रव्याच्या लाडवाची भेट केली आली. धक्का न लावता पाळण्यात घालून न्यावी तशी मालकाने मला बाळंतपणासाठी माहेरला आणून सोडली. नववा महिना लागला तसं आई बाबा मला लईच जपाय लागली. आई तर काडीच्या कामाला हात लावू देईना, सहार एकटीच करायची. काय कमी जास्त झालं तर तुझा नवरा घर पेटवील आमचं असं म्हणायची. मी फुलात ठेवल्यागत गप्प बसून राहायची. मी दिसात पडलो तसा आईबाच्या जीवाला जास्तीच घोर लागला. त्यात सुईन आंबू काकून दोन वर्षामागच आटिपल्यालं. खरं तिच्या माघारी तिची सून सगळ्या गावाची बाळंतपणं करायची. तिच्या बी हाताला आंबू काकू साराच गुण होता. सुननं सासूच्या हातावर हात मारलेला. कुठं जाऊ नको ग बाई, पुरीच्या पोटात दुखायला लागलं की लगोलग बलवा येतो. आई तिच्या घरला चार वेळा जाऊन सांगून आल्याली.
बाळच झालो, पोरगा झाला. सगळी हराकली. आई बाबाला सुटल्यागत वाटलं. आंबू काकूच्या सुननच बाळतपण केलं. बाचाच तोंडवळा घेऊन पोरगा झाला आमल्याला. जीतने जीत त्यांच्या तोंडातनं पडल्या सारा. बाराव्या दिवशी बाबानं गल्लीला जेवण घालून बारसं घातलं. नाव ठेवलं संभाजी. पोरग्याच्या कोड कौतिकात चार पावसाळं कसं गेलं कळलंच नाही. मला दुसऱ्यांदा दिवस गेलं. हे बी बाळंतपण माहेरातच झालं. रत्नासारी गोरी पान नाक्याली पोरगी झाली. तीन महिने झालं आणि सासरला आलो. मालकासनी पोरीची भारी हौस. चार पैसे खर्च केलं, गाव जेवण घालून बारसं घातलं. नाव ठेवलं अक्काताई. पोरग्याच्या वेळेला दीर मुंबईसनं आला नाही, खरं ह्या वेळेला पोरगीच्या हौसेनं समजल्या पेट लगोलग आला. पंधरा दिवस राहून परत मुंबईला गेला. पोरांच्या कौतिकात हसतं खेळतं दिस पाखरागत उडून जायत होतं. मालक बी परपंचात रुळल्याला आता. मला बी पोरांच्या पायगुणानं परपंचाला सांजी आल्यागत वाटलं. अक्काताई वर्षाची झाली आणि कली फिरावा तसा नवरा फिरला. परपंचाला लागून सुटल्याला गिराण परत लागलं. फुलाची वाट सोडून मालक काट्याच्या वाटेनं गेलं. पहिल्या बाईचा नाद सोडून मालकाने पिप्पळ गावातच खालच्या जातीची कोण दुसरी बाई ठेवली. तिची दोन पोरं बारकीनी नवरा मेल्याला. त्या बाईला बी मालकाचा आधार डोंगरा सारा वाटला आणि बाई पाल चिकटावी तशी मालकासनी चिकाटली. मालक तिच्या शिकाव्यावरनं घरात वागायला लागलं. एक दोन दिवस आड घरात भांडणाचा धुमडा उसळायला लागला. मला वाटायचं मालकाच्या तोंडानं ती बाईच बोलतीया. मालक सांच्याला दारू खाऊन आलत की मी कोंबडीनं पिल्ली पक्काखाली घ्यावी तशी पोरासनी घेऊन परड्या अंगाला सोप्याला बसायची. आत आई बा संग धुंबडा लागायचा आणि मी वाचा गेल्यागत गुमान टिप्प गाळायची.
ती रांड कुठं गेली? माझी पोरं टाक आणि तोंड काळगर म्हणाव तिला.
मालकांची दारू बोलायची. का दुसरी कोण घर घुसतो म्हणाली या? सासू बधायची नाही.
आई, जास्ती तोंड खवळू नकोस, उद्या आणतो दुसरी.
आणशील आणशील, लाज कोळून प्यालेला भाड्या तू, तुला र काय? असं रोज चालायचं. खांडवा नसायचा. मी मोठ्यानंच रडायची. तसं मालक परड्या अंगाला यायचं. पोरासनी हिसकं मारून माझ्यापासून आपल्याकडं वडाय बघायचं. पोरं मगर मिठी घालून मला चिकटायची. मालकासनी धड उभा राहायला यायचं नाही. तोल जायचा. त्यातनंच म्हणायचं,
रांड पोरं ठेवून चाट देशी माहेराची वाट धरायची. इथं रडून रडून घर भिजवलीस माझं.
म्हणत चार दोन लाता कमरत बसायच्या आणि मी कोलमांडून दुमती होऊन पडायची. पोरं आई आई म्हणून भोवत्यांना आरोड उसळायची. खरं कुणाला दया काय माया यायची नाही. दोन वर्ष असंच चालू होतं. मुंबईसनं दीर आला म्हणजे तेवढ्यापुरता रतिभात खंड पडायचा. गेला की मागं तसं पुढं. सासऱ्याला झुरणी लागली आणि त्यानं हातरून धरलं. तिकडं माझ्या बाबावर बी आभाळ कोसळलं. माझ्या काळजीनं वरचे वर दुखण्यानं पडायला लागला. दिराचं लग्नाचं वय होऊन गेल्यालं. कवाचं लगीन व्हायचं ते मागं राहिल्यालं. मुंबईत गिरणीत चांगली नोकरी होती. दिराला संकेश्वराकडची चालून नवरी आली. मालकाने दिराचं लगीन दारात दणक्यान केलं. वरात काढली. माझ्या तीन वर्षाच्या अक्काताईला दिरानं मांडीवर घेतली आली. अक्को बी घरभरणी वयस तोवर मांडीवरनं खाली उतराय नाही. धाकटी जाऊ घरात आली. माझ्या हाताला हात झाला. खरं हे लई दिस टिकलं नाही. दोन वर्षातच दिरानं मुंबई सोडली आणि येगळं घेतलं. घरा शेताचं दोन तुकडं पडलं. अगळ पगळ घराला बेळ्यांच्या कुडांनी अडचण केली. माझी चूल गल्लीच्या लग्गीवर आली. सासू सासरा मध घरात करून खायाची. त्यांचा खंडभाग पंचाने ठरवल्याला. परड्या अंगाला दीर जाऊ राहायची. शारू कवा माझ्याकडं कवा आईकडं खायाची. शारूला पदोर आल्याला. ती लग्नाची झाली तसा तिला गावातला जागा चालून आला. शारूला देऊन काढली. भावाभावाने लग्नाचा खर्च समान उचलला. मला माझीच लेक दिल्यासारं झालं. लांब नाही, गावातच ठेंगभर जाग्यात दिली आली. खरं पाटवणी दिशी हुर्द भरून आलं. ऊर फुटोस तो रडलो. धीराच्या वाटणीला म्हस रेडी गेली. मालकांच्या वाटणीला बैलगाडी आली आली. मुंबईचा पैसा दिरानं दावलाच नाही. म्हणाल, हितनं मागं घर खर्च कोण चालवीत होतं? आता काय हा माझ्याजवळ कुसळ? दिरानं काका वर केल्या आणि सगळ्यांची तोंड बंद झाली. आईबाच्या तोंडाला कुलूप लावल्या गत झालं. खरं धीर पैसा बाळगून हाय ते अख्ख्या गावाला ठावं होतं. पदरची म्हस नाही त्यानं पोरासनी दूध दुभतं मिळेना. पोरं माहेरला मामाच्याकडे गेली की भूक पडल्या गत दूध दही खायाची. रामाची बायको काळी सावळी असली तरी गुणानं सोन्यासारी. म्हणायची, म्हस नाही त्यानं पोरांचं दूध दही तुटलंय. तोंड कशी सोकावल्यावानी झाल्यात बघा. पारया गेली या पोरांची. भावजईच्या बोलण्यानंच पोरांच्या तोंडावर पाणी यायचं. माझी पोरं माहेरातच जास्ती रमायची.
धीराची बायको कानडी मुलखातली, लहान थोर सगळीच तिला नानी नानी म्हणायची. धीर जाऊचा परपंचा झोकात चालल्याला आणि माझ्या संसाराला लागलेला गिराण सुटता सुटना. बाई म्हणील तेच मालक ऐकायचं. बाई बी पावरीची, त्यासनी आपल्या तालावर नाचवायची. मालक घरात आलं की त्यांच्या तोंडानं बाईच बोलायची. अंगातली बाई निराळीच. मला तरी it it आल्याला. खरं पोरांच्या पायनं एक बी घोटून घ्यायला लागायचं. एक दिवशी माझ्यावर इजच कोसळली. मालकाने पिप्पळ गावात असलेली बाईने तिची पोरं गावात आणून ठेवली. खालच्या सुताराच्या आळीला भाड्यानं घर घेऊन तिला तिथं ठेवली आली. त्या रात्री धीर मालकासनी जा बिचारायला गेला तर धीरालाच मालकाने पायतानानं मारलं. दांडगा कल्लोळ झाला. भावकीतल्या एका बी बापयाला घरात यायचं धाडस झालं नाही तर मालक तिच्याच घरात रात ध्याड पडून असायचं. आपलं घर म्हणून कधी मधीचा घराचा हुंबराशी व्हायचं. गावातल्या दोन दुकानांचा माल हिंगलजला उत्तूरला जाऊन बैलगाडीनं आणायचं. येणारं सगळं भाडं नेऊन त्या रांडच्या मड्यावर घालायचं. ती रांड तिची पोरं सुखात लोळायची आणि माझ्या पोरासनी दोन घास मिळायची पंचायत होऊन बसली. मालकांच्या अशा वागण्यानं सगळं गाव थुकाय लागलं. खरं माघारी मालकाच्या तोंडावर बोलायची हिंमत एकाने बी दावली नाही. मी पोरं पदराखाली घेऊन आचारीने बिचारी होऊन बसायची. माझ्या पोरांच्या काळजीनं आणि मालकांच्या अशा बेहिशेबी वागण्यानं एक दिवशी सासऱ्याचा जीव घेतला. सासरा जाऊन सहा महिने होत्यात सासरा जाऊन सहा महिने होत्यात तवर झुरणी लागलेल्या माझ्या बाण राम म्हटला आणि माझं अर्ध माह्यार चांदीला पडलं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.